नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
अकोले तालुक्यातील विरगाव येथे बिबट्याने हल्ला करून दोन जण जबरदस्त जखमी केले आहेत. ही घटना सकाळी सात वाजता घडली. वस्ती रामचंद्र गांगड ही शेतात घास कापायला गेले असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. तर दुसरी घटना साडेसात वाजता माधव पोपटराव देशमुख यांच्यावर हल्ला झाला. ते घरापुढे काम करत असताना बिबट्याने त्यांच्या हाताला चावा घेतला. पाठीवर व छातीवरही जखमा झाल्या. त्याचवेळी संदीप लक्ष्मण वाकचौरे व सार्थक संदीप वाकचौरे हे शेतात जात असताना त्यांच्या गाडीवर बिबट्याने हल्ला केला. परंतु सुदैवाने बिबट्याची झेप चुकल्यामुळे त्यांना काही इजा झाली नाही. विरगाव परिसरामध्ये दररोज बिबट्याचे दर्शन होत आहे. अनेक वेळा पशुधनावर हल्ला झाला असून पशुधन बिबट्याच्या हल्ल्याला बळी पडले आहे. आजच्या घटनेने विरगाव व परिसर हादरून गेला असून सर्वच ग्रामस्थ बिबट्याच्या दहशतीत आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे रात्री शेतात जाणे शक्य होत नाही. आता दिवसाही बिबट्या हल्ला करू लागल्यामुळे मोठी दहशत तयार झाली आहे. या घटनेमुळे देवठाण वन परिमंडळ अधिकारी पंकज देवरे यांना ही घटना कळवताच तातडीने ते त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळावर दाखल झाले. आतापर्यंत बिबट्याचे एक पिल्लू सापडले असून ते सुरक्षितपणे पिंजऱ्यात ठेवले आहे. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या मार्फत प्रत्येक घटनेचे फोन सर्व ग्रामस्थांना गेल्यामुळे ग्रामस्थ सावध झाले. बिबट्यांची संख्या जास्त झाल्यामुळे दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. जोपर्यंत बिबट्यांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत वन विभागाने पिंजरे हलवू नये अशी आवाहन विरगाव सोसायटीचे माजी अण्णासाहेब थोरात व विद्यमान चेअरमन सुनील वाकचौरे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अकोले जिल्हा ahamadnagar येथे बिबट्याने हल्ला करून दोन जणांना जबरदस्त जखमी केलेला आहे. पहिली घटना आज सकाळी सात वाजता बस्तीराम रामचंद्र घांगड हे शेतात घास कापायला गेले असताना बिबट्याने त्यांच्या पाठीमागून हल्ला केला आणि त्यांना जखमी केलं. ह्या घटना घडून त्यांना दवाखान्यात नेईपर्यंतच दुसरी घटना घडली. माधव पोपटराव देशमुख यांच्या घरा हे त्यांच्या घरापुढे काम करत असताना बिबट्या पाठीमागून त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना जखमी केलं. त्यांच्या हाताला खूप मोठी जखम झालेली आहे, पाठीवर आणि छातीवरही मोठी जखम झालेली आहे. त्याच्यातनं त्यांनाही दवाखान्यात ॲडमिट केलेलं असताना अर्धा तासामध्ये परत एक अ, संदीप वाकचौरे हे आपल्या शेतात जात असताना बिबट्याने त्यांच्या वर परत हल्ला करायचा प्रयत्न केला. सुदैवानं त्यांना काही झालेलं नाही. अ, विरगाव परिसरामध्ये वारंवार अशा घटना घडत आहेत आणि वारंवार वन विभागाला कळवलं जातं, अ, किरकोळ कारवाई केली जाते किंवा अ, म, पिंजरा लावण्याचं आश्वासन दिलं जातं. प्रत्यक्ष पिंजरे काही लावले जात नाही आणि मग त्याच्यामुळं म, बिबट्याला हल्ला करणं किंवा पशुधनावर हल्ला करणं हे सोपं झालेलं आहे. आज अ, आज आज जी घटना घडली त्यावेळेला तातडीनं वन विभागाला कळवण्यात आलं. वन विभागाचे कर्तव्यदृष्ट कर्तव्य दक्ष अधिकारी वनपंडल वन परिमंडल अधिकारी पंकज देवरे साहेब हे त्यांच्या टीमसह तातडीने घटनास्थळावर आले. त्यांनी इतरही त्यांचे सहकारी बोलून घेतले. माझ्या माहितीप्रमाणे वन विभागाचे पंधरा ते वीस वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर बसलेले आहेत. दुपारपर्यंत त्यांना बिबट्याचं एक पिलूही सापडलेलं आहे. ते अशा पद्धतीनं वारंवार वन विभागाला सांगितलं जात आहे की बंदोबस्त करा. वन वन विभाग फक्त काहीतरी घटना घडली, कोणाचा जीव गेला, कोणी जखमी झालं तरच कारवाई करणार आहे का, तेव्हाच लक्षात घेणार आहे का, असं आम्हाला वाटते. आम्ही वारंवार विनंती करतो. आणि परिसरामध्ये काय झालं, बिबट्याच्या जी संख्या आहे त्याची ती अनियंत्रित झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर बिबट्याची पिलं जगत आहेत आणि त्यांचं संख्या वाढत आहे. आणि दिवसाही, रात्रीचंच काय पण दिवसाही शेतात जायला लोक, शेतकरी बांधव घाबरत आहेत. महिलांना शेतात काम करावं लागतं, पुरुषांनाही काम करावं लागतं. मोठ्या पुरुषांवर हल्ला जर करत असतील तर लहान मुलं जर ह्या बिबट्याच्या तावडीत सापडले तर काय होईल याचीच काळजी सगळ्या पालकांना आणि विरगाव ग्रामस्थांना लागलेली आहे. म्हणून आम्ही वन विभागाला पुनश्च वारंवार विनंती करतोय की तुम्ही बिबट्याचा तातडीने जास्तीत जास्त पिंजरा लावून बंदोबस्त करावा आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडावं, अशी आमची विनंती आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.